केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या amoeba संसर्गाची सावधगिरी. सप्टेंबर 2025 पर्यंत केरळमध्ये मेंदू खाणारा amoeba naegleria fowleriच्या प्रकरणांमध्ये गंभीर वाढ झाली आहे. यंदा आतापर्यंत 69 पुष्टी झालेले रुग्ण आढळले आहेत आणि 19 जणांचा मृत्यू झालाय. 2024च्या तुलनेत ही संख्या दुप्पट झाली आहे. यावेळी केवळ एकत्रित क्लस्टर नव्हे, तर विविध जिल्ह्यांमध्ये रुग्ण आढळत आहेत, ज्यामुळे नियंत्रण कठीण झाले आहे. लक्षणे काय आहे? या संसर्गाची सुरुवात 1 ते 14 दिवसांनी होते. सुरुवातीला ज्वर, तीव्र डोकेदुखी, उलटी, मळमळ आणि मान कडक होणे ही लक्षणं दिसतात. पुढे संभ्रम, संतुलन हरवणे, झटके येणे, भ्रम, कोमा आणि गंभीर प्रकरणांमध्ये मृत्यू होऊ शकतो. जपून राहण्यासाठी खबरदारी कोणती घ्याल? हा amoeba फक्त नाकात प्रवेश केल्यास संसर्ग निर्माण करते, पाणी पिण्याने नाही. त्यामुळे उष्ण, थांबलेली ताजी पाणी असलेल्या तलाव, नद्या, पोखरे यामध्ये पोहणं, उडी मारणं टाळा. पोहणे गरजेचे असल्यास नाकात क्लिप लावा. पाण्यातील माती किंवा तलावाचा तळ हलवू नका. नेटी पॉटसाठी किंवा नाक धुण्यासाठी फक्त उकळवलेलं, स्टेरिलाइज केलेलं किंवा डिस्टिल्ड पाणी वापरा. सार्वजनिक जलतरण तलाव, पाण्याचे टँक नीट क्लोरिनेट केलेले असावे. उपचार काय करावे जाणून घेऊयात. जलद निदान अत्यंत महत्वाचे आहे. केरळमधील डॉक्टर गंभीर रुग्णांवर संयोजित औषध उपचार करीत आहेत, ज्यात अँटीपॅरासिटिक मिल्टफॉसिनचा वापर केवळ जागतिक पातळीवर थोड्या रुग्णांमध्ये यशस्वी ठरला आहे. मेंदू फुगण्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी थेरप्युटिक हायपोथर्मिया देखील केली जाते. स्वतःची काळजी घ्या, खबरदारी घ्या आणि उष्ण ताज्या पाण्याचे खेळ किंवा पोहणे टाळा. आपले आरोग्य आपल्याला जपावे लागते.